सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता नमो शेतकरीचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक डिसेंबर सोमवारपासून दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर देवेंद्र फडणवीस यांची लाईव्ह घोषणा. तर आता नमो शेतकरीचा सकाळपासून हप्ता इथं जमा होणार आहे. तर एक डिसेंबर सोमवारपासून नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये पुण्यामध्ये दोन हजार रुपयाचा वाटप जे की के वाय सी ओके असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. डी बी टीच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये जमा इथं होतील. नाशिकमध्ये सुद्धा दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. के वाय सी तर आता ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची के वाय सी केलेली आहे तर अशांनाच नमोचा हप्ता इथं जमा केला जमा नाही. तर पेमेंट इथं सुरू झालेले आहे. त्यानंतर जळगावमध्ये काहींची के वाय सी बाकी राहिलेली आहे, तर ज्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे तर त्यांनी लगेच ई के वाय सी करून घ्या. युरोवर जे काही येत आहे तर त्यामुळे तुमचे पैसे तर खात्यामध्ये जमा होणार नाही. धुळेमध्ये ओके आहे. त्यानंतर जे काही दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर ज्यांचं बाकी के वाय सी राहिलेली आहे तर अशा शेतकऱ्यांनी के वाय सी करून घ्या. पुणे, नाशिक, जळगाव, धुळे आपण बघितलेलं आहे. त्यानंतर इथे आपलं अहमदनगर, अहमदनगरमध्ये सुद्धा दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात. तर के वाय सी बऱ्याच शेतकऱ्यांचे पेंडिंग आहे. बँक खात्याला भेट द्यायची आहे तुम्हाला. ज्यांचं बँक पासबुकला डी बी टी लिंक नाही तर अशाने D B T link check करायचं आहे किंवा तुम्ही तुमची पी एम किसानची के वाय सी केली की नाही ते चेक करून घ्या. साताऱ्यामध्ये ओके आहे, सर्व सर्वांच्या ई के वाय सी झालेले आहे, तर वाटप देखील सुरू. तर कोल्हापूरमध्ये सर्व ओके आहे, डी बी टी लाईव्ह झालेली आहे, तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये सुद्धा ओके आहे, निधी पाठवलेला आहे, तर लगेच चेक करा की नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. सोलापूरमध्ये काही के वाय सी इथे बाकी राहिलेले आहेत. ज्यांच्या ज्यांच्या कोणाच्या के वाय सी बाकी राहिलेल्या असेल तर अशाने लगेच तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. ई के वाय सी करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पी एम किसान व नमो शेतकरी योजनेचा लाभ इथं मिळणार आहे. बुलढाणामध्ये सुद्धा ओके आहे, पेमेंट इथं सुरू झालेलं आहे. अकोल्यामध्ये सुद्धा ओके आहे पेमेंट सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये. वाशिममध्ये सुद्धा के वाय सी इथं बाकी राहिलेली आहे, तर तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे तर तुम्ही घरबसले सुद्धा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून करू शकता. एक तुम्ही सी एस सी सेंटरला भेट देऊन किंवा तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील के वाय सी करायची आहे. अकोल्यामध्ये ओके आहे. वाशिममध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांच्या के वाय सी तर बाकी राहिलेले आहे, तर लगेच तुम्ही तुमची ई के वाय सी करून घ्या. अमरावतीमध्ये सुद्धा ओके आहे, तर डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात, जे की अमरावती जिल्ह्यांमध्ये. नागपूरमध्ये सुद्धा ओके आहे, दोन हजार रुपये जे की वाटपास पेमेंट इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं नागपूर, भंडारा, गोंदिया. तर आता नागपूरमध्ये सर्व ओके आहे, पेमेंटसुद्धा सुरू झालेलं आहे वाटप. भंडारामध्ये काही शेतकऱ्यांची के वाय सी बाकी राहिलेले आहेत, काही जणांचा आधार इथं लिंक नाही, तर त्यांनी लगेच लिंक करून घ्या.
गोंदियामध्ये सुद्धा ओके सर्व वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया तर या जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. त्यानंतर येते आपलं ठाणे. ठाण्यामध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या बॅ बँक के वाय सी इथं बाकी राहिलेले आहेत. डी बी टी लिंक ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे ज्यांची इनॲक्टिव्ह झालेली आहे. मुंबईमध्ये सुद्धा उद्यापासून पेमेंट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. काही जिल्ह्यांमध्ये अठ्ठेचाळीस तासाच्या आत खात्यामध्ये नमो शेतकरीचा हप्ता इथं जमा होईल. पालघरमध्ये काही शेतकऱ्यांची के वाय सी इथं बाकी राहिलेली आहे, तर लगेच करून घ्या. रायगडमध्ये जे काही पेमेंट स्टेटस, जे काही K Y C status okay आहे, पेंडिंगमध्ये आहे, लवकरच त्या जिल्ह्यात वाटप इथं होणार आहे. रत्नागिरीमध्ये दोन डिसेंबरच्या तेवढ्यात जमा इथं पैसे होणार आहे. तर सोमवारपासून जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता इथं जमा होणार आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा ओके आहे, पुढील टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही जिल्ह्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहेत, तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये के वाय सी तर बाकी राहिलेली आहे, डी बी टी पेंडिंग आहे, लवकरात लवकर तुम्ही तुमची के वाय सी करून घ्या. त्यानंतर बीडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, उद्यापर्यंत पेमेंट तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जालनामध्ये सुद्धा ओके झालेला आहे, पेंडिंगच राहिलेला आहे फक्त पेमेंट स्टेटस. लातूरमध्ये काही शेतकऱ्यांची के वाय सी बाकी राहिलेली आहे, आधार मिसमॅच दाखवत आहेत, तर ते तुम्ही चेक करून घ्या. तर जे काही उस्मानाबादमध्ये सर्व ओके आहे, उद्यापासून थेट खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात इथं होणार आहे. जे की पी एम किसानचा एकोणीसवा म्हणजे सॉरी एकवीसवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात इथं जमा झालेला आहे. त्यानंतर नांदेडमध्ये सुद्धा के वाय सी इथे बाकी राहिलेली आहे, आधार लिंक करून घ्या. ज्यांचं के वाय सी राहिली असेल तर के वाय सी करून घ्या. परभणीमध्ये सुद्धा ओके आहे, दोन डिसेंबरच्या तेवढ्यामध्ये पेमेंट इथं जमा होईल. हिंगोलीमध्ये सुद्धा के वाय सी बाकी राहिलेली आहे, खाते इनॲक्टिव्ह झालेले आहे शेतकऱ्यांचे, तर ॲक्टिव्ह करून घ्या. यवतमाळमध्ये ओके आहे, डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा होण्यास सुरुवात. चंद्रपूरमध्ये काही जणांच्या शेतकऱ्यांच्या के वाय सी बाकी राहिलेले आहे, तर लगेच तुम्ही चेक करून घ्या, पेंडिंग आहे. तर गडचिरोलीमध्ये ओके आहे, पुढील टप्पा खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर वर्ध्यापर्यंत जे काही तीन डिसेंबरपर्यंत सर्वांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होतील. ब के वाय सी बाकी असले तर काय करायचे, सर्वप्रथम तुम्हाला चेक करून घ्या. तर तुम्ही तुमच्या मॅक्सिमम ॲक्टिव्ह आहे की नाही बँक पासबुक ते चेक करून घ्या. बँक पासबुकला अपडेट करून घ्यायचं आहे. के वाय सी पेंडिंग आहे का ते चेक करून घ्या. डी बी टी ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. तर पेमेंट का अडकते, तर खाते इनॲक्टिव्ह असेल, के वाय सी पेंडिंग असेल, आधार मिसमॅच असेल, बँक व्हेरिफिकेशन फेल असेल, N P C I inactive असेल, तर अशांमुळे पैसे तुमचे रखडलेले असेल तर लगेच तुम्ही तुमच्या बँकमध्ये जाऊन चेक करून घ्या की कोणत्या कारणामुळे तुमचे पैसे तर रखडलेले आहेत. तर आज पैसे मिळाले नाहीत तर काय करायचं आहे, डी बी टी पेंडिंग असेल तर चेक करून घ्या. पुढील तीन दिवसांमध्ये पैसे तर जमा होण्यास होणार आहे. के वाय सी त्रुटी दूर करून अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुमच्या खात्यामध्ये पेमेंट येतं पुन्हा अपडेट केला जाईल, म्हणजे जमा केला जाणार आहे. पैसे बाकी असतील तर कधी मिळतील? पहिल्या टप्प्यांमध्ये आजपासून पेमेंट येतं सुरू झालेले आहे. ज्यांच्या खात्यांच्या के वाय सी तर पूर्ण आहेत, पी एम किसानचे के वाय सी केलेले आहेत, तर अशांच्या खात्यामध्ये आज रात्रीपासूनच पैसे जमा होतील. दुसरा टप्पा दोन डिसेंबर ते तीन डिसेंबरच्या दरम्यान ज्यांची के वाय सी लेट झालेली आहे तर त्यांच्या खात्यामध्ये व्हेरिफिकेशन, आधार मिसमॅच असेल किंवा त्यांची त्रुटी असतील तर लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा केले जाईल. आधी ही के वाय सी अपडेट करा आणि बँकमध्ये जाऊन समस्या सोडवायची आहे. तर अठ्ठेचाळीस तासाच्या तुमच्या खात्यामध्ये सुद्धा नमो शेतकरी योजनेचे पैसे अखेर इथं जमा केले जाणार आहे. ज्यांना कोणाला पी एम किसानचा हप्ता मिळालेला नसेल तर त्रुटी दूर करून ते सुद्धा तुम्ही पी एम किसान, नमो शेतकरी असे सर्व योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.